LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
आमदार गोपीचंद पडळकर यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार जाहीर. विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार जाहीर झालाय. हा पुरस्कार सोहळा मंगळवारी दिनांक तीन रोजी मध्यवर्ती सभागृह, विधानभवन, मुंबई येथे राष्ट्रपतींच्या उपस्थितीत होणार आहे. याबाबत राष्ट्रकुल संसदीय सचिव जितेंद्र भोळे यांनी पुरस्कार जाहीर झाल्याचे लेखी पत्र पडळकर यांना दिलेलं आहे. मुंबईत विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यामार्फत संसदपटू म्हणून सन्मान होत आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी विधान परिषद सदस्यपद स्वीकारल्यापासून सर्वसामान्यांचे प्रश्न विधानमंडळात ठामपणे मांडून राज्य सरकारकडून पाठपुरावा करून प्रश्न सोडवलेले आहेत. त्याबाबत त्यांचा या पुरस्काराने सन्मान होणार आहे. राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे महाराष्ट्र विधानमंडळाच्या सदस्यांना सन दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस या कालावधीत देण्यात येणाऱ्या उत्कृष्ट संसदपटू व उत्कृष्ट भाषण या पुरस्कारासंदर्भात हा पुरस्कार वितरण केला जातो. त्यामुळे जत तालुक्यातील अनेकांकडून आमदार पडळकर यांचा मोठ्या प्रमाणात सत्कार होणार आहे.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.